नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आज आपण बांबूच्या ट्रीटमेंटबद्दल काही त्या पद्धती असतात, त्या संदर्भात काही केमिकल्स असतात आणि कशा पद्धतीचं त्याचं काम चालतं.
नमस्कार, माझं नाव श्रेयस पाठक. Vapco paints private limited नावाचा आमचा युनिट आहे. गेले साडे सत्तावीस वर्ष आम्ही पेंट मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहोत. अ, माझं education B Tech surface coating मुंबईच्या यू डी सी टी किंवा रसायन तंत्रज्ञान संस्था येथे झालेलं आहे. बी टेक झाल्या झाल्या लगेचच मी दोन हजार वीस सालापासून पेंट मॅन्युफॅक्चरिंगचा आमच्या व्यवसायात जॉईन झालो आणि तिथे टेक्निकल सगळं बघतो, आर एन डी बघतो. अ, ह्याचा फायदा असा होतो की टेक्निकल सगळं माहीत असल्यामुळे प्रोडक्ट डेव्हलपमेंटला आणि लोकांच्या ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षामध्ये बांबूला लागणारे प्रिझर्वेशन आणि ट्रीटमेंट केमिकल्स हे सुद्धा बनवतो. त्याच्याचबरोबर त्याच्यावर लागणारे जे कोटिंग्स किंवा वार्निशेस असतात ते पण बनवतो. टिपिकली बांबू जो ट्रीट केला जातो त्याच्यात तीन चार अ, पद्धती आहेत. हॉट वॉटरमध्ये केला जातो गरम पाण्याच्या सहाय्याने, बोरिक बोरॅक्समध्ये केला जातो, सी सी बीमध्ये केला जातो आणि सगळ्यात नवीन टेक ट्रीटमेंटची टेक्नॉलॉजी जी आलेली आहे, अ, ज्याला सी सी बी म्हणतात, ज्याला ए सी क्यू म्हणतात, ती टेक्नॉलॉजी भारताच्या बाहेर अ, बऱ्याचशा ठिकाणी आता तीच वापरली जाते. टिपिकली या सिस्टीम्समध्ये भारतात सगळ्यात जास्ती वापरली जाणारी सी सी बीची टेक्नॉलॉजी आहे. त्या टेक्नॉलॉजीचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत की त्यांनी स्लज जनरेट होतो, तो स्लज डिस्पोजलला अवघड असतो, तो स्लज नंतर परत परत पुन्हा पुन्हा ट्रीटमेंटच्या वेळेस हलवून घ्यावा लागतो, तो या पद्धतीने खाली बसतो. तर या प्रॉब्लेम तर हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत हे दूर करण्यासाठी आम्ही त्यातलं नवीन व्हेरियंट बनवलं की ज्यांनी शंभर टक्के कोरं दिसणारं लिक्विड तयार होतं. आम्ही जे सप्लाय करतो पेस्ट आणि लिक्विड याच्यात फरक एकच की आम्ही जे सप्लाय करतो लिक्विड ते पेस्टपेक्षा निम्म्या कॉन्सन्ट्रेशनचं असतं. त्याच्यामुळे त्याचा डोसेज वापरताना फक्त दुप्पट करायचं एवढीच काळजी घ्यावी लागते. अगदी जो फील्डवरती काम करणारा साध्यातला साधा माणूस आहे त्याला सुद्धा हे वापरणं अगदी सोयीचं आहे. त्याच्यामुळे केमिकल मिक्स करताना हात घाण करणं किंवा त्याला जो होणारा त्रास असतो प्रत्येक वेळेस मिक्स करत बसण्याचा, तो या या नवीन टेक्नॉलॉजीच्या सहाय्या सहाय्याने आम्ही कमी केला आहे. आणि यांनी पडणारा जो फरक आहे की नंतर ट्रीटमेंट नंतर बांबू क्लीन करावा लागतो, साफ करून घ्यावा लागतो, तिथे एका माणसाच्या कामाची बचत होते आणि त्यांचं काम सोपं होऊन जातं. ह्याच्याबरोबरच बाकीचे जे काही कोटिंग्ज आहेत ते कोटिंग्ज आम्ही सॉल्व्हंट बेस्ड टेक्नॉलॉजी बरोबर सध्या वॉटर बेस्ड टेक्नॉलॉजीकडे वळायचा प्रयत्न करतोय आणि त्याचे रिझल्ट चांगले आहेत. त्याच्यात माझ्या उजव्या हातातला पॅनल वॉटर बेस्ड टेक्नॉलॉजीचा आहे आणि डाव्या सॉल्व्हंट बेस्डचा आहे. तर ह्याच्यात त्याच टाईपचे फीचर्स, त्याच टाईपचे रिझल्ट्स आणि त्याच टाईपची ड्युरेबिलिटी आपल्याला आता नवीन ह्यानी वॉटर बेस्ड टेक्नॉलॉजीमध्ये सॉल्व्हंट फ्री कोटिंग्समध्ये सुद्धा मिळते.
ह्याचे अगदी चांगल्या पद्धतीने कलर्डमध्ये सुद्धा लोक इम्प्लिमेंटेशन करतात, प्रोडक्ट्स बनवतात आणि चांगला त्याला रिस्पॉन्स मिळतो. हे सगळे आर्टिकल्स वॉटर बेस्ड कलर्सपासून बनवलेले असून सुद्धा ह्याला वॉटरप्रुफिंग क्वालिटी असती. आत पाणी जायची शक्यता कमी होती, बांबू ओला पडायची शक्यता कमी होती आणि पाणी जरी लागलं किंवा त्याच्यात पाणी जरी भरून ठेवलं तरी त्यांनी पेंट खराब होत नाही किंवा बांबू सहसा खराब होत नाही.
बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे बांबू महान्यूज हे चॅनेल शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा.